राम राम मंडळी, मी कापूस पिकाच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. बऱ्यापैकी जो आपला खानदेशचा जो बेल्ट आहे तर आपल्या खानदेशमध्ये ड्रीपवरती भरपूर सारे शेतकरी कापूस पिकाची लागवड करतात आणि आज बऱ्यापैकी दोन जूनचा हा टाईम आहे आणि कापूस लागवड करून दहा बारा दिवस इथं झालेले आहेत. मित्रांनो, कापसाला नेमकं पहिलं खत व्यवस्थापन कोणतं करणं गरजेचं आहे? प्रॉपर खत व्यवस्थापन आपण जर आपल्या कापूस पिकाला जर केलं पण आपल्या कापूस पिकाचं जे काही उत्पादन आहे तर ते वाढू शकतं. मित्रांनो, कापूस पिकाला दोन टप्प्यामध्ये कमीत कमी खत व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. मित्रांनो, सुरुवातीच्या काळात ज्यावेळेस तुमचा कापूस आता हे जो माझा मागं प्लॉट आहे तर या अवस्थेमध्ये असतो तर अशा टायमाला एक खत व्यवस्थापन करून घ्या, म्हणजे बऱ्यापैकी दहा ते पंधरा दिवसाच्या आसपास पहिलं खत व्यवस्थापन करा. पहिलं खत व्यवस्थापन करताना तुम्ही जास्तीत जास्त नत्रयुक्त खताचा वापर हा करू शकता. मित्रांनो, सुरुवातीला तुम्ही एकतर वीस वीस झिरो तेरा या खताचा वापर करू शकता दीड बॅगा प्रति एकरासाठी, किंवा शेतकरी मित्रांनो जर तुमच्याकडे डी ए पी जर उपलब्ध असेल तर तुम्ही दीड ते दोन बॅगा डी ए पी या खताचे सुद्धा वापरू शकता. मित्रांनो, याच्यामध्ये नत्र आणि फॉस्फरसची मात्रा जास्तीत जास्त असते, परंतु पोटॅशची मात्रा पाहायला मिळत नाही. जर तुम्ही वीस वीस झिरो तेरा किंवा डी ए पीचा वापर करणार असाल तर सेपरेट पंचवीस ते तीस किलो पोटॅश आपल्याला डी ए पी किंवा वीस वीस झिरोसोबत वापरणं हे गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुमच्या तिकडे पंधरा पंधरा हे हे खतसुद्धा जर उपलब्ध असेल तर तुम्ही या खताचा सुद्धा वापर करू शकता दोन बॅगा प्रति एकरासाठी. मित्रांनो, हे झालं नत्र, स्फुरद, पालाश महत्त्वाचे अन्नद्रव्ययुक्त खत. परंतु आपल्या कापूस पिकामध्ये लाल्या रोग येतोय, पानं पिवळे पडलेले पाहायला मिळतात, तर ते मॅग्नेशियम या अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे होतं. मित्रांनो, सुरुवातीच्याच काळामध्ये तुम्हाला दहा ते पंधरा किलो मॅग्नेशियम सल्फेटचा देखील आपल्याला पहिल्या खत व्यवस्थापनामध्ये वापर करणे हा गरजेचा आहे. शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीनं तुम्ही तुमच्या कापूस पिकाला पहिलं खत व्यवस्थापन हे करू शकता. आपला व्हिडिओ आवडला असला तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. इतर गरजूवंत शेतकऱ्यांच्या, कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपला हा व्हिडिओ शेअर करून घ्या. मित्रांनो, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, तुमच्या मनामध्ये कुठला प्रश्न असेल तर खाली कमेंटमध्ये विचारा. तोपर्यंत रामराम.